आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये रसिक श्रोते हो, आपणा सर्वांचं स्वागत आणि अपर्णा कल्लोळचा नमस्कार. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात ऐकूया युनेस्कोतर्फे महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या 12 किल्ल्यांचे जागतिक ऐतिहासिक वारसा स्थळामधील नामांकनासाठी टू स्केल प्रतिकृती बनवणारे रमेश बलुर्गी यांची मुलाखत. आज या मुलाखतीचा पहिला भाग. श्रोते हो, छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्रातले गड किल्ले हे महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाच्या अभिमानाचे आणि जिव्हाळ्याचे असे विषय आहेत. प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला महाराष्ट्राच्या इतिहासाचा सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्रातला इतिहास, महाराष्ट्रातील गडकिल्ले जेव्हा जागतिक स्तरावरती नावाजले जातात, जागतिक ऐतिहासिक वारसा स्थळांमध्ये जेव्हा त्यांचं नामांकन होतं, तो क्षण खऱ्या अर्थानं सगळ्यांसाठी खूप अभिमानाचा असाच आहे. आणि हे अभिमानास्पद काम करण्याची संधी मिळाली आहे आपल्या सांगलीमधल्या हरिपूर येथील रमेश बलुर्गी यांना. रमेश बलुर्गी हे हाडाचेच कलाकार आहेत. लहानपणीपासून चित्रकला, फोटोग्राफी आणि आता आर्किटेक्चरल मॉडेल हे बनवण्याचं काम ते करतात. मुळातच हातामध्ये कला असलेले बलुर्गी सर यांचा इथवर येण्याचा हा प्रवास कसा आहे त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर मुलाखतीला सुरुवात करूया. सर, सुरुवातीला आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की इथवर येण्याचा आपला प्रवास कसा होता. युनेस्कोच्या जागतिक ऐतिहासिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये जेव्हा महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचा समावेश होणार असं कळलं आणि जेव्हा तुम्हाला या 12 किल्ल्यांची प्रतिकृती बनवण्याची हौशी गिर्यारोहक महासंघाच्या वतीनं तुम्हाला जी संधी मिळाली, तर ती कशी काय मिळाली?
गिरीप्रेमी जी लोक आहेत ना, ते सगळे व्हॉलंटरी लोक आहेत आणि ह्यांना किल्ल्याविषयी खूप प्रेम आहे.
हां हां.
त्यांनी म्हणले किल्ले हे आम्हीच करणार म्हणले, आम्हाला एक रुपया देऊ नका म्हणले, जे काही त्या कलाकाराचा खर्च आहे ते आम्ही भरू, पण आमचे किल्ले हे दिलेत आम्हीच केलेले असले पाहिजेत, कारण आम्हाला त्या प्रत्येक किल्ल्यातला कानाकोपरा माहिती आहे म्हणले आम्हाला.
हं. हं. हं, हं. हं, हं. करेक्ट आहे.
मग त्यानंतर त्या लोकांनी काय केलं, मला हायर केलं पहिला आणि आज ना उद्या तुमचं पण नाव होईल म्हणले, आणि नावापेक्षा तुम्ही शिवरायांचं काम करताय ही खूप मोठी गोष्ट आहे म्हणले.
हं, हं. अगदी खरं आहे.
मग ठीक आहे म्हणलं. मग घरी फोन केलो, असं असं म्हणतात, ते म्हणले करा म्हणले, कसं पण 2 महिनेच तुम्हाला राहायचं आहे आणि 2 महिन्यानंतर आपलं प्रसिद्धी मिळेल किंवा तुम्ही एक चांगला किल्ला केला आहे हे लोकांना दाखवाल तर आपल्याला स्टेटसला ठेवायला फोटो तरी मिळतील म्हणले.
<laughs>
मग ठीक आहे मी आणि मग मार्गाला लागले. मग त्यांनी काय केलं, मला सगळी माहिती आणून द्यायची. प्रत्येक किल्ल्यावर 5-5 लोकं जायची, 10-10 दिवस राहायचे आणि पूर्ण ते गुगल मॅपच्या आधारे काय करायचं, त्याचा झूम वगैरे करून आउटलाईन वगैरे काढायची.
हं. हं. हं.
जिथं जिथं वास्तू आहेत, पडलेली वास्तू, त्याची लांबी रुंदी हे सगळं काढायचं. लांबी रुंदी कमी असेल तर पहिला मजला, लांबी रुंदी जास्त असेल तर दुसरा मजला, आणि परत जास्त असेल तर मग असे 3-3 मजले त्या काळात पण होते, वाडे वगैरे अशी.
हं, हं. वाह!
मग त्या आणि तिथल्या भिंती पण अशी 3.5-4 फुटाची भिंती असायची प्रत्येक वास्तूची, मोठ्या मोठ्या दगडांची असायची.
मोठ्या, मोठ्या. त्यामुळे एवढं पेलवायचं सगळं.
हां, त्यामुळे एवढं पेलवायचं. आणि त्याची जी काय रचना केली ती दगडाची, म्हणजे त्या त्या काळातला जो आर्किटेक्चर असेल त्याचं कौतुक करण्यासारखंच आहे.
हं. हं, हं.
कारण आता ते दगडं जरी हलवलं तरी निघतात, पण पूर्ण भिंत हलवू शकत नाही, असं त्यामध्ये ते अडकिंग केलं जायचं.
हं.
आणि त्यावेळी सिमेंट वगैरे वापरायचे नाही, त्यावेळी गूळ आणि चुना मिक्स करून ते भिंत उभा करायची.
हं, हं.
आणि आत्तासुद्धा त्या ह्याच्यात गेला किल्ल्यामध्ये तर त्या काळातसुद्धा कमोड पद्धत होती.
हं.
आणि काय काय ठिकाणी असे पाण्याची रचनासुद्धा अशी आहेत ना की इतकं शुद्ध पाणी आहे, म्हणजे किती जरी पावसाचं पाणी जरी आलं तर त्या तळ्यामध्ये ते शुद्ध पाणी साठलं जातं.
हं.
मग त्याची रचनामध्ये दगड गोटे अशी नॅचरल फिल्टर त्यांनी ते नियोजन केलं होतं त्याचं.
नॅचरल फिल्ट्रेशन. हं, हं, हं.
मग त्या काळातले आर्किटेक्चरसुद्धा म्हणजे खूप हुशार होते हे सांगायचं त्यात.
आणि सगळं निसर्गामधलं वापरूनच.
हो.
असं काही नाहीये की नैसर्गिक सगळ्या गोष्टीचा उपयोग करून.
हां. तिथल्या तिथल्या डोंगर फोडायचा, तिथेच दगड तयार करायचा आणि तिथंच त्याचं बांधकाम केलं जायचं, असं आहे.
हं. हं, हं, हं.
आणि हे मेजरमेंट वगैरे आम्ही तिथे गेलो किल्ल्यावर, फाउंडेशन शोधून काढलं.
हं.
काही काही ठिकाणी मोजलेलेसुद्धा होते.
हं.
एक जरी भिंतीचा तुकडा मिळाला तर 5-6 कामगार लावायचे आणि ते पूर्ण जिथे जिथं खोदून काढायचं.
हं. खोदून काढायचं.
किमान 1 फुटाचा जर दगड आम्हाला दिसला तर त्याचा आकार कळतो, चौकोन असेल, आयत असेल किंवा छोटा चौकोन असेल.
हं. हं. हं.
म्हणजे जिथं छोटा आहे तिथं बाथरूमची, संडासची अशी सोय केली जायची, किंवा त्याच्यापेक्षा मोठा असेल तर त्यांचं म्हणजे बारीक सारीक गोष्टी आपल्या घरामध्ये जे असेल त्या पद्धतीत तिथंसुद्धा रचना केली जायची.
हं, हं, हं. हं, हं.
आणि त्यावेळी मग शक्यतो सागवानी लाकूड वापरायची आणि त्याच्यावर दुसरा मजला, तिसरा मजला करायची.
हं, हं. हं.
आणि त्या काळात पावसाचं प्रमाण खूप असायचं.
हां, उतरत्या छपरांची घरं असायची.
हां, पण त्यावेळी ते सुद्धा ती कौलं नळी, आपली आता प्लॅस्टिकची नळी असते त्या आकाराचीच नळीची कौलं म्हणून ओळखली जायची.
हं. हं, हं.
आता ती नळीची कौले आपल्याला माहीत नाही म्हणून ते चेन्नईला गेले हे लोकं.
हं, हं, हं. हं.
म्हणजे आपण माहिती समाजापुढंच व्यवस्थितच द्यायचं या हेतून ते चेन्नईला जाऊन ती नळीची कौलं कशी असते ती मला दाखवायला आणली त्यांनी.
अशी अर्धवर्तुळाकार.
पूर्ण अर्धगोलच असतात पूर्ण असे.
अर्धगोल.
अशा पद्धतीने ते मला माहिती दिली जायची सगळी.
हं.
त्यानेसुद्धा काय केलं, ड्रोन कॅमेरा सोडले गडावर आणि पूर्ण ते स्कॅन केलं.
हं. हं.
स्कॅन केल्यानंतर ते ऑटोमॅटिक त्याच्यावर मेजरमेंट तयार होतं. म्हणजे आर्किटेक्चरल जे काही मेजरमेंट असतील त्याला कंटूर फाईल म्हणतात त्याला.
हं. हं, हं, हं. अच्छा.
मग ते कंटूर फाईल त्यांनी मला ते ड्रॉइंग करून दिलं त्यांनी.
हं, हं, हं.
मग त्याच्यामध्ये सुद्धा कसं वर खाली मागं पुढं असं चढ उतार असतात आणि त्याची मेजरमेंटसुद्धा दिलं जायची, 10.5, 10.12, हां, म्हणजे किती आत घ्यायचं किती बाहेर घ्यायचं हे तिथं ते मला त्याचं नॉलेज आहे असं आहे.
बारीक सारीक सगळी मापं. अच्छा. मग तुम्ही हे कुठं शिकलात?
शिकलो नाही आहे कुठं, मी काही शिकलेलो नाही आहे. माझा प्रवास कसा आहे, मी मुळातच झोपडपट्टीतनं वर आलो आहे. म्हणजे दहावीपर्यंत मी वीटभट्टीवरच कामाला जायचो, पण त्या दलदलीतनं मला बाहेर पडायचं होतं.
अच्छा. म्हणजे हरिपूरमध्येच लहानपण गेलं.
हां, लहानपणी हरिपूरमध्ये म्हणजे वडील वगैरे ते कर्नाटकात होते, गुलबर्गा साईडचे.
बरं.
मग वडिलांनी काहीतरी कर्ज वगैरे केलं असेल, म्हणजे आम्हाला काही सांगितलं नाही आहे, पण तशा गोष्टी घडल्या तरच तो माणूस गाव सोडतो.
हां.
मग ते हरिपूरमध्ये स्थायिक झाले.
कर्नाटकातून येऊन हरिपूरमध्ये स्थायिक.
वडील आमचे स्थायिक झाले.
हां.
मग तिथंच विटाची रचना करून त्याच्यावर पत्र्यावर घालून आम्ही तिथं राहायचो असं. माझी म्हणजे मी तिसऱ्या नंबरचा, म्हणजे बहीण माझ्यापेक्षा, माझा भाऊ मोठा, तिच्यापेक्षा सगळ्यात मोठी बहीण. पण त्या दोघांचं पण प्रेम माझ्यावर असायचं लहान असल्यामुळं. आणि ते काम करतानासुद्धा मला कंटाळा यायचा, म्हणजे एवढ्या लहानपणी काम करायचं म्हणजे पोट दुखणं हे वाढायसारखं. मग बहिणीच्या जरा माझ्याकडे ओढ जास्त होती, हां, उचलून हां त्रास व्हायचा.
बरोबर आहे की. म्हणजे एवढ्या जड विटा वगैरे उचलून त्रास व्हायचा. हां.
मग तिनं मला हळू तिला बाजूलाच काढलं, ती मला चांगलंच सांगायची. आणि आई रागवलं तर थोडं काम करायचं आणि आई गेली की काम बंद करायचं. माझ्या वाटणीच्या विटा त्या बहिणी उचलायच्या, असं भरपूर केलं तिनं.
अरे बापरे!
मग तिला वाटायचं बहिणीसुद्धा, आम्ही सगळे ह्यात आहे, आम्हाला काही लिहिता वाचता काय येत नाही, तुला पण येत नाही म्हणली, पण तू शाळेला जा, व्यवस्थित शिक आणि आम्ही तुम्हाला पैसा घालतो किती पण, असं तिनं मला एक सहानुभूती दाखवली.
येत नाही. हं. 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 हं.
मग मी थोडं हळूहळू शिकायला लागलो. हरिपूरमध्ये जिल्हा परिषद शाळा नंबर 1मध्ये होतो 5वी ते 7वीपर्यंत.
हं. हं.
परत 7वी ते 10वीपर्यंत श्रीमती कोंडाबाई कुंडलिक साळुंके हायस्कूल हरिपूर या ठिकाणी होतो.
हं.
आणि तिथूनच मला कलेची आवड ही तिथूनच निर्माण झाली शाळेत.
कशी काय? म्हणजे शिक्षक वगैरे चांगले होते?
7वीला मी अभ्यास असायचो, अभ्यासात जास्त हुशार नसायचो, पण ते सगळ्यांचं कौतुक झालेलं बघून ते मला कसं वाटायचं, म्हणजे आपलंच नाव कुठेतरी यावं असं मला सारखं वाटायचं.
हं.
आणि माझी जागाही सगळ्या शेवटी असायची.
हां.
मग त्यावेळी जिल्हा परिषदमध्ये 7वीमध्ये असं एका शिक्षकानं स्पर्धा ठेवल्या चित्रकलेच्या.
हं.
मग मी ठरवलं आपण चित्रकलेमध्ये तरी एक पहिला नंबर मिळवायचं, त्यासाठी किती जरी उलाढाल केलं तरी चालेल असं.
हं.
मग चित्र काय काढायचं हा एक माझ्या पुढं प्रश्न होता. आणि मुली वगैरे असल्यामुळे मुलींना ते जमायचे चित्र, कारण ते रांगोळी वगैरे काढतात त्यामुळे त्यांना सहजासहजी ड्रॉइंग जमायचे.
हं. काढायचं. आपसुकच कला असती हातात.
हां, त्याच. मग त्यावेळी काय झालं, असंच बसत बसत ते फळ्याच्या वर हनुमानाचं एक चित्र होतं. मग ते चित्र मी संध्याकाळी घरी नेलो आणि घरी नेल्यानंतर ते पूर्ण काढण्याचा प्रयत्न केला, ते जमेनाच झालं.
हं. हं. हं.
परत माझे मित्र यायचे घरी, मला थोडंफार चित्रकला येते म्हणून.
हं. हं.
मग मी म्हटलं मला आता काम आहे, माझं मी नंतर करतो. आणि त्या पोरांना थोडंफार तोडकं मोडकं असं सांगत, तसं कर असं कर. आणि ते गेले ना, ते पूर्वी एक चिमणी असायची बघा देवा, हां, रॉकेलची चिमणी, ते पुढं ठेवलं, हनुमानाला असं पुढं पकडलं आणि त्याला उलटं केलं.
माहीत आहे. रॉकेलची चिमणी.
मग त्याची उलट्या बाजूची प्रतिमा मागं दिसत होती.
हां.
मग त्याच्यावर बारीक पेन आउटलाईन केली त्याच्यावर आणि ते पूर्ण एका जाम पुट्ट्याला चिटकवलं पुढची बाजू.
हं, हं. हं.
आणि मला काय आउटलाईनचीच गरज होती.
हं.
आणि त्यानंतर मग कलर वगैरे केले. कलर म्हणजे त्यावेळी काय कोळसा वगैरे असे आम्हाला पण कलर पण मिळायचे नाही.
होय, बरोबर.
पण त्याचा आकार असल्यामुळे त्यात कलर कसलेही भरा, त्याचा आकार चांगला आल्यामुळे तो हनुमान दिसायचा.
हां.
मग ते जाम पुठ्ठ्याला चिटकवलं आणि त्यावेळी काय फेविकॉल वगैरे काय प्रकार नव्हता, म्हणून तो भात असायचा आपल्या घरी, तेव्हा असं भातानं खळबिळ करून ते पूर्ण चिटकवलेलं आणि ते शाळेत जमा केलं.
हं. हं.
मग ते जमा केल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटले, कसं काय काढलं. मी म्हटलं 3 दिवस मी हे काढत होतो असं सगळ्यांना सांगत होतो. मग नंतर ठीक आहे, माझा पहिला नंबर पण आला.
हं.
ते प्रार्थनेच्या वेळेला सगळ्यांना बोलवून म्हणजे वर बोलवलं, कौतुक केलं, 2 वह्या 2 पेन असे बक्षीस पण दिले त्यांनी. बक्षीस मिळालं, माझं पण कौतुक व्हायला लागलं.
हं.
आणि जाता येता मी माझी ओळख झाली, चित्र काढणारा हा मुलगा म्हणजे असं.
<chuckles> हं.
आणि त्यानंतर काय झालं काय माहिती, 5-6 दिवसां PEचा तास होता.
हं.
मग PEच्या तासाला पूर्वी काय करायचे, बाहेर पाऊस पडले की बसा वर्गातच, काहीतरी करा, गाणी म्हणा, भेंड्या लावा.
होय, काहीतरी करा. हं.
ते शिक्षक माझ्या शेजारी येऊन बसलेले मागं आणि ते असं सहज पुढं लक्ष देत मग त्यांनी म्हटले, हनुमानच्या उजव्या हातात डोंगर होता, मग डाव्यात कसा काय गेला, ते उलटं झालं ना ते. मग मी काही नाही, असंच उडाउडीची उत्तरं दिली, झालं. आणि 4 दिवसांनी ते भाताचं ह्यानं चिटकवल्यामुळे ते वाळून ते असं तिरकं निघालं.
हं.
मग ते सरांनी काढलं ते, मग ते लक्षात आलं ह्यानं काहीतरी गोलमाल केला आहे.
जुगाड केलाय.
हां, मग त्या दिवशी इतका मार खाल्ला की म्हणजे 10 दिवस मी शाळेतच आलो नाही.
<chuckles> हं.
परत ते जेवढी प्रसिद्धी मिळाली तेवढ्यात परत मला अपमान झाला, त्यामुळे मग परत काही गेलो नाही.
अरे बापरे! हं.
आणि त्यानंतर मग एक्झाम झाली आणि परत 8वीत गेलो.
हं.
मग परत ती विसरलो गेलो. पण मला ते घडवायचं होतं, कारण मला त्यावेळी एक टर्निंग पॉईंट मिळाला होता, काही जरी करून आपण हे चित्र काढायचंच.
हं.
मग त्यावेळी बरेच आणि चित्रकला शिक्षक पण होता 8वी ते 10वीला, तो पण आठवड्यातून 1-2 दिवस यायचा आणि बाकीचे 5 दिवस येतच नसायचा, कारण त्यावेळी मला वाटतं शाळेला सगळं परवडत नसायचं.
हं, हं. हं. हं.
मग टेस्ट घेतली त्या शिक्षकांनी. मग एलिमेंटरी इंटरमिजिएट परीक्षा असायची, कंपल्सरी असायची ते.
हं.
मुलांनी जरी भाग नाही घेतला तर त्या शिक्षकाला पैसे भरून मुलांना जबरदस्ती नेलं जायचं, किमान 10-12 मुलं तरी असावी म्हणून.
हं. हं.
मग माझी तर थोडीशी चित्रकला बघितली, सगळ्यांच्यापेक्षा माझी थोडी बरी वाटली.
हं.
मग त्यांनी मला सांगितलं असं असं तुला यावं लागेल. त्यावेळी काहीतरी 12 रुपये फी असायची त्यावेळेला.
हं.
मग मी म्हटलं माझ्याकडे काय पैसे नाहीत. मग असंच 1-2 रुपये काय जमलं तर मी थोडं थोडं आणून देत जाईन, पण मला परीक्षेला बसायचं. म्हणजे मी पहिलाच विद्यार्थी असं की मी स्वतःहून मी परीक्षेला बसतो असं सांगितलं.
हं.
मग त्यांनी पण होकार दिला, त्यांनी सगळा खर्च केला त्या शिक्षकांनी आणि मला पण थोडं थोडं मार्गदर्शन करायला लागलं. मग त्यावेळेला एलिमेंटरी परीक्षा असायची.
हं.
मग एलिमेंटरी परीक्षा असल्यानंतर त्या परीक्षेला गेलो आणि ठराविक त्या ठिकाणी पण 4 विषय असायचे. त्यामध्ये भूमिती येणं गरजेचं असायचं.
हं.
एखादं निसर्गचित्र, म्हणजे निसर्गचित्रामध्ये एखादं मिरचीचं फूल किंवा गुलाबाचं फूल दिलं जायचं आणि ते पेंट करायचं.
बरोबर आहे.
आणि नंतर भौमितिक आकाराचं एक संकल्पचित्र म्हणून असायचं, ते एकमेकात त्रिकोण चौकोन एकत्र करायचं आणि ते रंगवायचं.
हं. हं. हं.
आणि 2D हा एक विषय असायचा. मग ते पण सगळं सिम्पल सिम्पल साध्या साध्या गोष्टी होत्या. मी ते व्यवस्थित पूर्ण केलं आणि त्यावेळी मला A grade मिळाला.
हं. अरे वाह!
मग त्यानंतर बाकीच्यांना C, कोण नापास झाले, कोण पुढल्या वर्षी, म्हणजे मला A grade आणि बाकीच्यांना B किंवा असं मिळायला लागले. आणि नंतर कळलं की ते पेपरला आलं, म्हणजे असं असं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिला नंबर एका विद्यार्थ्याचा आला.
हं.
मी म्हणलं हे असं पण असतं का? सरांना विचारलं.
हां.
मला माहीत नसायचं ना, आम्हाला फक्त शिकवलं जायचं ABC एवढेच ग्रेड मिळायचे.
हं, हं, हं.
हो असते म्हणले. मग ते कसं मिळवायचं? मग आता सुरुवात तर कर म्हणले, दुसरी परीक्षा तर पुढल्या वर्षी आहे, 9वीमध्ये आहे म्हणले.
हं. हं.
नाही मला मला आत्तापासून सांगा म्हणजे मी प्रॅक्टिस करतो. नाही म्हणले, पहिला तू अभ्यास कर आणि अभ्यास केल्यानंतर ह्या गोष्टी तुला येतात म्हणले.
हां.
तरी काय माझं मन काय थांबायचं नाही, म्हणून त्या सरांना म्हणलं थोडंच सांगा म्हणलं मी, वरच्यावर बाकीचं काय करायचं ते करतो.
हां, हां. हं.
ते काय म्हणले, आता तू संकल्पचित्र काढलं आहेस, भौमितिक आकार सगळे मिक्स केले आहेस, तू प्लेन रंगवलं आहेस, ह्या सगळेच विद्यार्थी असे करतात म्हणले.
हं. हं.
परत मुक्त असे चित्र असायचं, दोन्ही बाजू समान असायचं, ते पण तू सिम्पलच केलं आहेस, ते पण सगळ्यांनाच येतं म्हणलं.
बरोबर आहे. हं, समान असलं. हं. हं.
आणि त्यानंतर काय निसर्गचित्र, निसर्गातल्या वस्तू वापरून तुला ते 2D वगैरे करायचं असतं, मी ते पण सर्वजण सामान्यासारखं तू केलं आहेस.
हं. हं.
मग ह्यात जर नंबर मिळवायचा असेल तर तुझी संकल्पना त्यामध्ये पाहिजे, तुझे विचार कसे चालतात त्या तुझ्या विचारानं ते चित्र तयार करायचं असते म्हणजे.
हं. हं. अच्छा, हे पहिले शिक्षक ज्यांनी जागृती निर्माण केली चित्रकलेबाबत.
जागृती निर्माण केली. हां, पहिला चित्रकलेची आवड निर्माण केली आणि यश मिळवायचं असेल तर काय करावं लागेल.
हं.
मग त्यांनी सांगितलं, बाबा तुला जर काही कर, हे 4 विषय तुला माहीत आहे, मला पण काय सांगता येणार नाही म्हणले, म्हणजे तेवढी तुझी बुद्धी नाही आहे असे बोलले मला.
हं. हं. हां, हां.
फक्त सगळ्यापेक्षा वेगळं तुझं चित्र झालं तर तुझा नंबर येणार.
हं, हं.
ठीक आहे म्हणलं. मग मी पण जरा विचार करायला सुरुवात केली.
हं.
मग ते तामणकरच्यातनं पुस्तक आणायचे चित्र. मग त्यावेळी मी पुस्तक वाचायला चालू केलं.
हं, हं.
मग त्या पुस्तकामध्ये पहिला ज्यांचे नंबर आले, पहिला दुसरा तिसरा, त्या विद्यार्थ्यांचे चित्र छापले जायचे, म्हणजे ग्रेड परीक्षेचं पुस्तक असायचं ते.
हं, हं. हं.
आणि मग ते बघितलं, मग त्यात माझ्या लक्षात आले, बाबा शीतरंगसंगती म्हणजे काय, उष्णरंगसंगती म्हणजे काय, मुक्त असं चित्र कशा पद्धतीने रंगवावं लागतं, म्हणजे सगळ्याच मीडियम माध्यमाचा वापर केला तर तुमचं ते मग त्या ठिकाणी चालते.
हं. हं.
कलरचं वापरलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही काहीही वापरा, ते त्याला पण त्याला सूट होते.
हं. हं, हं.
मग ते सगळं अभ्यास करत करत मी 8वीमध्येच ट्रेन झालो. मला पुढं काय करायचं आहे हे मी 8वीमध्ये सगळं शिकलो.
हं, हं. हं, हं. बरं.
आणि परीक्षानंतर 9वीमध्ये ग्रेड परीक्षा दिली इंटरमिजिएटची.
हं. हं.
मग त्या परीक्षेला बसलो आणि त्यामध्ये माझा पहिला नंबर आला, जिल्ह्यामध्येच पहिला आला.
अरे वाह!
हां, मग जिल्ह्यामध्ये पहिला आल्यानंतर मग माझी बहीण पण खुश झाली, काहीतरी कुठेतरी पेपरमध्ये आपल्या मुला म्हणजे भावाचं नाव आलं ते.
भावाचं नाव आलं.
मग ती पण जरा मोटिवेट झाली, कारण शाळा शिकलो आहे तिला महत्त्व नव्हतं, पण नाव कुठेतरी आले पेपरात, तिला त्याचं कौतुक वाटत होतं.
हं.
मग मला तिनं सांगितले, उद्यापासून तू वीटभट्टीवर यायचं नाहीस, तू फक्त अभ्यास करायचा आणि तुझं काय असेल ते शिक्षणाचा खर्च मी बघतो.
बरोबर आहे. हं. बघा. अरे बापरे!
मग मला पण टेन्शन आलं, कारण मी अभ्यासात मट्टच होतो. <laughs> त्यामुळे ठीक आहे म्हटलं, तिच्या समाधानासाठी ठीक आहे करूया काहीतरी.
<laughs>
तिची फक्त एवढीच इच्छा असायची की ह्या दलदलीमधनं बाहेर पडायचं, कुठेतरी चांगल्या कापड दुकानात कामाला जावं, म्हणजे असं त्याची म्हणजे थोडंसं वेगळं असं काहीतरी.
हं. हं. हं.
मग ते काय शिक्षक, मी सारखं चित्र काढायचो, कुठले पण शिक्षक समोर आले की त्यांचे चित्र काढत बसायचो.
<chuckles>
मग ते कधी मार खायचो, कधी कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत असं हे. मग त्या ड्रॉइंगचे शिक्षक दहावीला नसायचे ते, त्यांनी मला एकदाच सांगितलं, तू दहावी पास झालास तर तुला पुढं महत्त्व आहे म्हणले, आणि नापास झालास तर तू असे घरं रंगवतच बसणार म्हणले, आणि पास झालास तर तू कुठेतरी प्रोफेशनल आर्टिस्ट होशील, हां पाहिजे तुला.
हं. हं. बरोबर आहे. हे पण सांगणारं कुणीतरी लागतं आयुष्यात.
<clears throat> मग आता पूर्वीच्या काळात ते ह्या असायची बघा, भूमितीचे 12च भूमिती केली की तेवढीच उत्तरे, प्रश्नाची उत्तरे यायची.
हं. अच्छा. हां.
हां, मग ते टेक्निक घेतलं, इंग्लिशमध्ये 35 कसे पाडायचे त्याचं टेक्निक घेतलं.
हां. <laughs>
गणित माझं अवघड होतं, भूमिती सोपं जायचं, मग त्यात किती पडले पाहिजेत हे सगळं त्या पद्धतीनंच मी अभ्यास करायला लागलो आणि पास झाला पाहिजे एवढंच डोक्यात.
हं, हं. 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 किमान पास झालं पाहिजे.
आणि त्यावेळी योगायोगानं मला 45% मार्क पडले आणि मी त्यात पास झालो.
अरे वाह!
मग पास झाल्यानंतर मग कलाविश्व महाविद्यालयात गेलो इथे शांतिनिकेतनला.
हं. हं, हं.
मग त्यांनी काय मला टक्केवारी कमी होती म्हणताना मला तिथे काय ॲडमिशन मिळालं नाही, कारण तिथं 60च्या वर क्लोज झालं होतं तिथं.
हं. बरं.
मग परत एका व्यक्तीने सांगितलं कोल्हापूरला जावा.
हं.
कोल्हापूरला गेलो, मग ते दळवीज आर्ट इन्स्टिट्यूट लक्ष्मीपुरीमध्ये आहे, मग तिथे गेलो.
हं.
त्यांनी मग मला सांगितले असे असे 5,000 रुपये भरायला लागतील, आम्ही तुम्हाला ॲडमिशन देऊ.
हं, हं. हं.
मग मी त्या सरांना परत सांगितलं, माझ्याकडे काय पैसे नाही आहेत, पण तुम्हाला महिन्याला 100 रुपये वगैरे असं करत करत मी तुमचे थोडेफार पैसे फेडतो म्हटलं.
हं. फेडेन. हं.
मग ठीक आहे म्हणले. मग त्यांनी पण ॲडमिशन घेतलं.
हं.
पण ते त्यावेळी जे काही सांगायचं ते सगळं ऐकत होतो मी त्यांची.
हं. हं.
बाकीची मुलं कसे एन्जॉय करत होते सगळे, म्हणजे कॉलेजमध्ये गेले की फिरणं हे ते सगळं.
हं, हं. हं. आलंच.
आणि मी कायम पहिल्या बेंचवर असायचो.
हं.
ते वैतागून तेच म्हणायचे, जा मुलांच्यावर फिर जा वगैरे.
हं, हं.
नाही म्हटलं, मला सक्सेस व्हायचं आहे, त्याचं मला ही काहीतरी टिप द्या म्हटलं त्यांना.
हं, हं, हं.
मग ठीक आहे. मग ते पूर्वी कसं फाउंडेशन वर्ष म्हणजे पहिलंच वर्ष असायचं, त्यावेळी एकच वस्तू घ्यायची.
हं.
समजा कांदा असेल तर ते दिवसभर चित्र काढायचं, त्यातलं बारीक आणि बारीक रेष, ओरिजिनल कांदा वाटला पाहिजे, त्याचे एक रेखाटन आणि एक पेंटिंग असं असायचं.
हं. हं. बरं.
अशी दररोज एक काडीपेटी असायची, नंतर कांदा असायचा, नंतर एखादी वस्तू ठेवली जायची किंवा आपण ते स्वेटर विणतो ते सुद्धा ठेवलं जायचं.
हं. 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 हं, हं.
मग ते पण पेंटिंग म्हणजे असे प्रॅक्टिस करत करत शेवटी एक्झाम आली आणि त्यामध्ये सुद्धा माझा कोल्हापूर जिल्ह्यात पहिला आला.
अरे वाह!
त्यावेळी कसा प्रसंग होता, शेवटचे जे 3 महिने आहेत त्या सरांच्या लक्षात आलं की बाबा हा विद्यार्थी वर जाण्यासारखा आहे.
हं.
त्यांनी पण तो 5,000 त्यांनी माफच केली मला फी. स्वतःच्या घरी नेला आणि 2 महिने त्याच्या घरात बसवलं मला त्यांनी, म्हणजे माझ्यानं करून घेतले त्यांनी. मग त्याचं फळ पण त्यांना मिळालं, म्हणजे त्यांचं कॉलेजचं पण नाव झालं.
हं. बरोबर आहे.
आणि ते कॉलेजचं नाव झाल्यानंतर 50 ॲडमिशन एक्स्ट्रा इकडं आले, म्हणजे माझ्यामुळे त्यांना 50 ॲडमिशन जास्त.
अच्छा.
मग तिथून मग परत इकडं आलो.
हं.
मग मला तिथं नंबर आल्यामुळे ते मला इथं लगेच ॲडमिशन मिळालं.
हं, हं.
मग ATD केली कलाविश्वला.
कलाविश्वला. बरं.
मग ATD नंतर मग कसा तरी पास झालो आणि आमच्या हरिपूर हायस्कूल असल्यामुळं माझं पेपरमध्ये नाव आलं म्हणून त्यांनी मला तिथे शाळेत थोडंफार शिकवायला बोलवलं, असं झालं.
हं.
मग कालांतराने कसं तिथं अनुदान पण नव्हतं, ती पण नोकरी सोडली आणि पेंटिंग करायला चालू केलं.
हं. हं. हं.
पेंटिंग तर या सांगली भागात काही खपतच नाहीत, त्यामुळं परत मी आत आलो.
हं. बरोबर आहे. हं.
परत 30,000 रुपये कर्ज काढलं मी आणि ग्लास पेंटिंगचं एक्झिबिशन आपलं भारतीय विद्यापीठ इथं जुनं आहे ना, तिथं भरवलं.
हं. हं, हं. हं.
मला वाटायचं बाबा आपण जेवढे पैसे घातले तेवढे तरी मिळावं.
हं.
फक्त 18,000 रुपयाचीच पेंटिंग खपली गेली आणि बाकीचं परत ते कर्जाचं डोंगर उभारलं.
बरं. कर्ज झालं परत.
आणि त्यावेळेसुद्धा ग्लास पेंटिंग मी केलं जायचं, म्हणजे पहिल्यापासून वेगळं काहीतरी करायची इच्छा असायची.
हं. हं, हं, हं. ग्लास पेंटिंग हा परत नवीन वेगळा विषय आहे. मग तो कुणाकडे शिकलात?
हां, शक्यतो जो मुलींचा मी शिकलो नाही, मी हा शिक्षणही कोणाकडेच घेतलं नाही, माझं मी शिकलो.
मग?
मग ग्लास पेंटिंग कसं असायचं, बॅक साईडला ते ड्रॉइंग काढायची आणि त्यात फक्त कलर भरायची आणि तेवढंच ते ग्लास पेंटिंग हे मुलींच्या नावानंच ओळखलं जायचं.
हां, कलर भरायचा. हो का?
मग मी काय केलं, मी जे कागदावर पेंटिंग करायचो ते ग्लासवर करायला लागलो आणि ते पण उलट्याच बाजूनं, म्हणजे कागदावर जर शेवटचा जो स्ट्रोक असेल तो ग्लासमध्ये पहिल्यांदा घ्यावा लागायचा.
हां. हं. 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 अच्छा.
म्हणजे उदाहरणार्थ प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहणे.
अच्छा.
मग काय काय एवढे पेंटिंग केले ना, ते पेंटिंग वाटेनाच कोणाला, म्हणजे मी काचेवर केले हे कुठेतरी पेपरच केलं आणि चिटकवलं असं वाटायचं.
हं. बरं. हां, हां. हां, हां, हां.
म्हणून त्यातला काचेचा निम्मा भाग मी ठेवायचो तसाच.
हं.
आणि पूर्वी चिमण्यांचं घरटं असायचं, ते घरटं पिंजायचं आणि त्या काचेच्या बॅकसाईडला चिटकवायचं.
हं. हं. हं.
मग मी लोकांना पटवून सांगायचो, हे घरट्याच्या जे पिंजलेला प्रकार आहे त्याच्यावर तर आपण ड्रॉइंग करू शकत नाही.
हं.
मग ते लोकांना वाटायचं की हे बरोबर ग्लास पेंटिंग आहे.
अरे वाह! इतकं परफेक्ट ते.
हां, परफेक्ट. मग त्यावेळी मग तर पेपरला पण भरपूर आलं माझं, पब्लिसिटी भरपूर झाली की काचेवरची किमया, हरिपूरच्या कलाकारांनी साकारले शिवराज्याभिषेक, काचेवर साकारले शिवराज्याभिषेक.
हां. हं, हं. हं. हं.
मग त्याची ती माहिती खाली यायची.
बरं, बरं, बरं. मग ते विकलं गेलं सगळं केलेलं पेंटिंग?
हां, ते शिवराज्याभिषेक तेवढे इथं गावभागात गेलं, बाकीचे पण गेले तसे किरकोळ किरकोळ.
हं. हं, हं, हं.
फक्त ते कसं झालं, कौतुक जास्त व्हायला म्हणताना मी कमी कमी ते सुद्धा देऊन टाकले ते.
हं, हं, हं.
मग परत ते ग्लास पेंटिंगला पण त्याची मागणी कमी व्हायला लागली.
हं, हं, हं.
मग नंतर फोटोग्राफी व्यवसाय चालू केला.
बरं.
मग ते 1-2 वर्ष केले.
हं.
मग ते पण काय चालेना.
बरं. म्हणजे सगळं समारंभ, लग्न समारंभ वगैरे त्यांचे फोटो.
मग हां, असे असे मग त्याचे पण काय काम येईना म्हणून मी परत फोटोशॉप चालू केलं. फोटोशॉपिंग म्हणजे मिक्सिंग करायचं.
हं. हं, हं.
आणि ते मिक्सिंग करायला म्हणजे कसं आहे, एक पेज मिळाली की 80 रुपये मिळायचे.
बरं.
मग ते पण करत होतो, कामं पण भरपूर राहायचं, पण ते पूर्ण दिवस त्यातच चालला.
हं.
पेंटिंगकडं माझं दुर्लक्ष व्हायला लागलं, म्हणून ते पण सोडून दिलं.
हं. हं.
मग ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग चालू केलं.
हं.
मग पुण्याला, मुंबईला जायचो, सांगलीमध्ये जायचो, जे आर्किटेक्चर लोक आहेत त्यांना भेटायचो, इंटेरियर लोक आहेत त्यांना भेटायचो, त्यांना माझी पेंटिंग्स दाखवायची, त्यांना पण आवडायची.
हं. हं, हं. अच्छा.
पण ते म्हणायचे तुला खर्च किती आला, त्याच्यावर मग 1000-2000 रुपये देतो असं.
हं. अच्छा.
मी आपलं प्रामाणिकपणे ह्याला 2000 खर्च आला आहे ते 3000 द्यायची, पण ॲक्च्युली त्याचा खर्च जास्तच व्हायचा, कारण बाकीचं मी काय पकडतच नव्हतं.
हं. हं. हं, हं, हं.
मग ते पण हळूहळू सोडून दिलं. मग परत ते पूर्वीचं आठवलं, तू जगावेगळं केलंस तर तू मार्केटमध्ये टिकणार.
हं. बरोबर आहे. सरांनी सांगितलेला धडा.
मग हां, ते पूर्वीचं आठवलं मला.
हां.
मग परत मी पूर्वीचे मॉडेल करायला चालू केले छोटे छोटे.
हं.
मग एक छोटं मॉडेल तयार केलो, एका मित्राला दाखवलं, तो म्हणला छान आहे म्हणला, छान आहे तर मला एक काम द्या आणून, मी फुकटच करून देतो म्हणलं.
हं. हं.
मग त्याने दोन छोटे छोटे बंगलो होते त्याचे करून घेतले, त्यांना पण ते आवडलं.
हं, हं.
मग असं करत करत पहिला 2-3 फुकट दिले, नंतर खर्च घ्यायला लागलो.
हं. हं.
नंतर मग खर्चामध्ये जरा जेवढी रक्कम असेल त्याच्या दुप्पट घ्यायला लागलो.
हं.
मग 3000 वगैरे अशी मिळायची.
हं.
मग आता म्हणलं आता हे किरकोळ किरकोळ करून का उपयोग नाही म्हटलं.
बरोबर.
मग आपलं डायरेक्ट प्रमोद सरांना जाऊन भेटलो, प्रमोद चौगुले.
अच्छा.
मग त्यांना सांगितलं मी असे असे मॉडेल तयार करतो आहे आणि कुठं काम असलं तर सांगा, एखादं काम द्या, एकदा काम देऊन बघा आणि मग बघू.
हं. हं.
मग ते नागनाथअण्णा नायकवडी होता तो स्मारक करायचं होतं.
हं.
मग त्यांनी मला दिला हा प्लॅन दिला आणि किती खर्च येईल म्हणले. मला म्हणले खर्च माझं मी खर्च घेतो म्हणलं, आणि काय तुम्हाला सोयीचं काय द्यायचं ते द्या असं बोललो त्यांना. मग ते मॉडेल तयार केलो. पण त्यांनी मला सांगितलं म्हणजे प्रोफेशनल त्याचं तुला काय माहीत आहे का, आर्किटेक्चरचं नॉलेज आहे का?
हं.
मी नुसतं होयच म्हणत होतो, त्यांना मी काय सांगितलंच नाही.
हं. <chuckles> हां, की शिक्षण झालं नाही.
हां, नाही झालं. मग ते मॉडेल तयार केलो. मग 2-4 दिवसात परत त्यांना आणून दिलो.
हं.
मग मला म्हणले अरे ते हे चुकलं आहे, ते चुकलं आहे.
हं, हं, हं.
मग प्रमाणमध्ये जे व्हायला पाहिजे ते झालं नव्हतं.
हां, म्हणजे हां, हां, हां. तर
समजा 5 mmचं जर व्यक्ती असेल तर आपली 10 फुटाची भिंत असते, मग त्याला 10-11 सेंटीमीटरची भिंत पाहिजे.
हं. हं. हं.
त्या भिंतीसमोर उभारला तो माणूस आणि त्याची भिंत ती हाईट कळली पाहिजे.
हं.
मग त्याने एक असिस्टंट जोडून दिला आणि त्याने ते सगळं मार्गदर्शन करून माझ्याकडनं करून घेतलं ते.
करून घेतलं.
मग त्यावेळी मला त्याने 20,000 रुपये दिले ते, म्हणजे टोटल सगळं.
हां, हां.
मग झालता खर्च 20-30 हजार रुपये. मग मी त्यांना ते दिल्यानंतर त्यांना आवडलं ते.
हं. हं.
मग आवडल्यानंतर मग छान केलेस म्हणले, मग इथून पुढे तुला मी काम देत जाईन म्हणले. हे जे पैसे किती झाले? मी म्हणलं 20,000 दिला आहे. नाही म्हणले, तू डबल करून आणून दिलायस म्हणले, तुझं काय असेल ते सांग म्हणले. मग म्हणलं या वेळेला ठेवून दे म्हणलं सर, पुढच्या वेळेला मी तुमच्या इच्छेनं द्या म्हटलं.
हं, हं.
मग परत त्यांची कामं सारखीच माझ्याकडे यायला लागली.
हं.
मग आता मग त्यामध्ये प्रमोद सरांचं ते कल्लाप्पाण्णा आवाडे यांचं ऑफिस बँक होती ती तयार केली. परत अजित पवार त्यांचं पोलीस सब हेडक्वार्टर्स होतं बारामतीला, तो पण मोठा प्रोजेक्ट केला.
हं. म्हणजे याच्यासाठी लागणारा वेळसुद्धा आपला खूप बहुमूल्य आहे, याची जाणीव झाली आणि हातातली कला जी रेअर आहे, दुर्मिळ आहे, म्हणजे त्या कलेचंही थोडंसं मूल्य आपण घेतलं पाहिजे, याची जाणीव झाली.
हो हो, झाले. हां, रिअल आहे ती. हो, बरोबर. हां, म्हणजे ही प्रथा जी बंद पडलेली ती परत पुनर्वत आणली. आता बरेच कामं, आता मी मला वाटते मॉडेल हे जवळजवळ 200चा आकडा तरी पार केला आहे मी या मॉडेलच्या क्षेत्रात.
बरं.
म्हणजे बऱ्याच लोकांची अशी कामे केलीत.
हं.
मग सांगलीमधलं म्हणायचं म्हणलं तर लिंगायत जैन बोर्डिंग, ते सुधीर सिंहासनी त्यांनी एक मोठं काम दिलं होतं.
हं. हं.
प्रमोद पारेखनं पण काम दिलं होतं आणि समीर गोखले, आता BJPचं मोठं ऑफिस होणार आहे 3 एकरमध्ये, त्याचं पण मी मॉडेल तयार करून दिलं.
हं. हं. हं, हं.
आणि अजितदादा पवारांचं म्हणजे प्रमोद सर यांनी काम दिलं.
हं, हं.
म्हणजे मॉडेल मेकिंग क्षेत्रामध्ये सांगली जिल्ह्यात मी एकटाच आहे करणारा या भागात तरी असं.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जी आपली कला पुढं नेली आणि त्यामध्ये नवीन नवीन शिकत गेलात, जे काही मिळेल ते अडॉप्ट करत गेलात आणि म्हणून तुमचं एक वेगळं स्थान तुम्ही निर्माण केलं आहे.
<clears throat> हो, आणि करून दाखवायचं आहे एक मनात माझ्या करायचं आहे आणि
काहीतरी नवीन करायचं आहे आणि सगळ्यात बेसिक म्हणजे तुम्ही स्वतःच्या परिस्थितीशी लढत लढत त्या परिस्थितीतनं बाहेर पडण्याच्या प्रयत्नात तुम्ही फार पुढचा पल्ला गाठत गेलात.
हां, बरोबर. हो हो.
तुमच्या बहिणीची साथ, घरची साथ, घरच्यांनी दिलेलं प्रोत्साहन, त्यांना या परिस्थितीला आपण बदलवायचं आहे, ही जी जिद्द लहानपणीच मनामध्ये ठरवली होती.
बरोबर. बरोबर. हो हो.
हरकत नाही.
आणि हे करत असताना सुद्धा माझी मिसेस सुनीतानं पण खूप साथ दिली. म्हणजे जिथे जिथे मी डगमगायचो ती असे सहज बोलून जायची, काय होत नाही हो, होते सगळं, आपण देवाला जन्माला घातले म्हणजे ते पुढं होत जाते म्हणजे असे एक जी प्रेरणादायक हे होतं ना, थाप असायचं ना, ती सतत मला देत गेली ती.
हं. हं. बरोबर आहे. बरोबर. पुढं जाण्यासाठी पाठीवरती एखाद्या माणसाचा हात गरजेचा असतो.
हां, तसं ते मिसेसनं पण अडचणीच काळात असेल बरेच साथ दिले तिनं.
सहचारिणीची ही साथ खरं खूप गरजेची असते.
होय होय.
आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये युनेस्कोतर्फे महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या 12 किल्ल्यांचे जागतिक ऐतिहासिक वारसा स्थळांमधील नामांकनासाठी टू स्केल प्रतिकृती बनवणाऱ्या रमेश बलुर्गी यांच्या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकला. कार्यक्रमातून मला अपर्णा कल्लोळला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना आता निरोप द्या. नमस्कार.